परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. मित्रांनो, जे आता स्क्रीनवर पोस्टर पाहताय त्यात लिहिलेलं आहे, मेरी माटी मेरा देश, माझी माती माझा देश, मातीला नमन वीरांना वंदन. मित्रांनो, यामध्ये या पोस्टरमध्ये नऊ ते तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान मोदी यांनी काही गोष्टी करायला सांगितले. काय आहे ते स्क्रीनवर बघा. आपल्या घरावर तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राष्ट्रीय ध्वज तिरंगा सन्मानपूर्वक फडकवा. बरीच लोक आहेत ज्यांना घरच नाहीये. दुसरं लिहिलेलं आहे, ओंजळीत माती अथवा मातीचा दिवा घेऊन पंचप्रण कंसात शपथ घ्यावी. काय शपथ घ्यावी याचा उल्लेख नाही. मित्रांनो, या अभियानामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे सांगण्यात आलेले आहे. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकरी शेतातील मातीला नमन करत असतो रोज सकाळी, हे आम्ही ऐकले. आताही Narendra Modi साहेब ओंजळीत माती घ्यायला सांगतायत. ही माती कुठली कुठली माती घ्यायची हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलेला आहे. आपल्याला कुठली माती घ्यायची आणि त्याची शपथ घ्यायची माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ओंजळीत माती घेऊन शपथ घेणारे घ्यायला सांगणारे Narendra Modi स्वतः नमन करणाऱ्या मातीला नमन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काही करताना दिसतच नाहीये. दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांचा आंदोलनासाठी निघालेला मोर्चा धडकतोय आणि त्यातून सुरक्षतेसाठी दिल्ली बॉर्डरवर तार कंपाऊंड वगैरे वगैरे टाकण्यात आलेला आहे. मित्रांनो, मग मातीला नमन करा सांगणारे मात लोकांना अन्न देतात यांनाच का दुर्लक्षित करतायत हाही विचार या बहाण्याने पुढे येतो. मित्रांनो, प्रश्न हा आहे, मातीला नमन म्हणजे नक्की कोणाला नमन हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलेला आहे. आपण आम्हाला जर काही सांगू शकत असाल तर याबाबत नक्की सांगा. मित्रांनो, हे सगळं अमृत कलश वगैरे हे सगळं तुम्ही पोस्टरवर बघत आहात. आपल्याला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.